छोट्या पापड्या असल्या की अशा कमी तेलामध्ये तळता येतात. चला तर मैत्रिणींनो, Aparnas Kitchenमध्ये मी अपर्णा तुमचा सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आणि आज आपण करणार आहे हे बटाट्याचे पापडे किंवा बटाट्याच्या सालपापड्या. बटाट्याच्या पापडासाठी आपण इथे अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते आपण चांगले असे मॅश करायचे आहेत मोडून. बघा, गरम गरम असले की लगेच चांगले होतात पटकिनी. अर्धा किलो बटाटे आहेत हे, अर्धा किलो बटाटे. त्यासाठी आपण साबुदाणा घेतलेला आहे पाव किलो. हा बघा अगदी असा मऊ भिजलेला आहे. जास्त पाण्यामध्ये मी हा रात्रीच भिजत घातलेला आहे. साधारण एक 4 बोटं पाणी साबुदाण्यामध्ये आपण ठेवलेलं होतं. प्रमाण लक्षात ठेवा, अर्धा किलो बटाटे आणि पाव किलो साबुदाणा. प्रत्येक आपल्या व्हिडिओवरती आपण नोटिफिकेशनमध्ये दिलेलं असतं की प्रमाण काय आहे, तेही तुम्ही पाहत जा. आता आपण मिक्सरमध्ये हा साबुदाणा पेस्ट करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे साबुदाण्याच्या निम्म, म्हणजे आपण भिजलेल्या साबुदाण्याच्या साधारण निम्म पाणी घालायचं. लहान मोठं भांडं तुमचं असू शकतं मिक्सरचं, माझं हे मोठं भांडं आहे म्हणून मी हा सगळाच एका वेळेला पाव किलो साबुदाणा घातलेला आहे. साबुदाण्याच्या अर्ध आपण पाणी, थोडं पाणी घालायचं आत्ता भिजताना. साबुदाण्याची अशी चांगली मऊ पेस्ट झालेली आहे. इतका साबुदाणा व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि आता आपण असंच ॲल्युमिनियमचं जाड पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे काय होतं की चिटकत नाही. तेल लावलेल्या पातेल्यात आपण हे सगळं काढायचं आहे शिजलेला साबुदाणा. मोठं घ्या पातेलं जरा. बटाटा असा चांगला मॅश केलेला आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच भांड्यामध्ये आपण आता बटाटा घेणार आहे. बटाट्यामध्ये सुद्धा आपल्याला जेवढा बटाटा आहे साधारण तेवढंच पाणी घ्यायचं आहे, बटाट्या इतकंच पाणी. असा लगदा मोजून घ्यायचा बटाट्याचा. मी पाणी घातलं मी. हा बटाटा सुद्धा असा सॉफ्ट झालेला आहे आणि बटाटा आणि साबुदाणा आपण एकत्र करायचा आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं. बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित एक व्हायला पाहिजे. यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालायचं आहे. साधारण आपल्याला 2 चमचे मीठ इथे लागणार आहे. सरसरीत व्हायला पाहिजे हे.
अजून मी गॅस सुरू केलेला नाही आहे, किंवा हाताने जरी आपण एकसारखं फेटलं तरी हरकत नाही. हे बघा, असं एकत्र करते मी. मिक्सरवर करून घेतलं तरी चालेल, म्हणजे ते आणखीन एकजीव होईल. बॉस ब्लेंडर फिरवला तरी चालेल. सगळं एकत्र व्यवस्थित झालं की आपण हे आता सरसरीत केलेलं आहे, पातळ आहे बघा, याची कन्सिस्टन्सी बघा, कारण हे शिजवायचं आहे आपल्याला, उकळू द्यायचं आहे. सतत हलवत राहायचं, कंटाळा नाही करायचा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे वाळवणाचे यावर्षी आपण असेच वेगळे वेगळे प्रकार करायचे आहेत ते बघायला मिळतील. शिजलेलं आहे बॅटर, हे चकचकीत झालं, याचा रंग तुम्हाला दिसतोय. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही Aparna's Kitchenला किंवा अपर्णा पेंडुरकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा. आपण आता गॅस बंद करायचा आहे. बंद केला आपण आणि यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे आत्ताच घालायचे कारण सगळ्या मिश्रणाचा रंग नाहीतर असा वेगळा होईल. साधारण 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत. हिरवी मिरची अशी बारीक चिरून घातलेली आहे. हिरवी घाला किंवा चिली फ्लॅक्स आपल्याकडे मिळतात, असं चिली फ्लॅक्स म्हणजे लाल मिरचीच्या त्या घाला, किंवा ही लाल मिरची थोडीशी चुरून घातलीत तुम्ही तरी चालेल, म्हणजे मध्ये मध्ये छान दिसेल असं मध्ये मिरची अशी, म्हणून आपण लाल मिरची मुद्दाम वापरायची आहे यामध्ये. अशी पेस्ट करायची नाही, नाहीतर मग रंग सगळा लाल होईल. हे मी प्लॅस्टिकचा कागद असा जाड अंतरलेला आहे बघा, आणि कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस तरी कमीत कमी लागतात. मी इथे हे तुम्हाला दाखवतेय, पण नंतर मी सगळं हे उन्हामध्येच करणार आहे, कारण कॅमेरा तिथे रिफ्लेक्शन येईल म्हणून. असे छोट्या करायच्या म्हणजे आपल्याला तेल पण बेताने लागतं आणि हे थोडंसं असं पसरायचं आहे. फार मोठा साईज नको आहे आपल्याला आणि जाडही नको आहेत. तळण तळताना जे आपण तेल वापरतो ते परत परत वापरू नये म्हणून करतानाच हे आपल्याला काय करायचं असतं, फार जाड करायचं नाही आहे. असे छोटे छोटे एकसारखे अगदी साच्यातनं निघाल्यासारख्या माझ्या पापड्या होतात. हे मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे असं वाटतंय मला घालताना, म्हणून आपण थोडं गरम पाणी घालायचं. हे गरम केलेलं आहे, एक अर्धी वाटी पाणी घाला. हे बघा, असं गरम पाणी घालून सारखं करायचं. पळीला आपण मध्ये मध्ये पाणी लावून घेऊया, म्हणजे त्या पटपट होतील. उपवासासाठी कायम चालणारे बटाट्याचे पापड्या किंवा बटाट्याचे पापड आपण शक्यतो लाटून करतो त्याला पापड म्हणतो, आणि अशा केलेल्या असतात याला पापड्या म्हणायचं.
अशा आपल्या या सालपापड्या 3 दिवस उन्हामध्ये मी वाळवलेल्या आहेत. बघा मध्ये मध्ये लाल आणि हिरवी अशी चिली आपण घातलेली होती मिरची, ती दिसतीये. आणि अशा थोड्या मोठ्याही साईजच्या आपण केलेल्या आहेत. छोट्या मी तुम्हाला सांगितलं केल्या की तेल बेताचं लागतं, तळलेलं तेल वापरू नये परत परत. तर ह्या तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगा.